अमरावतीचा उपभोग तू घेतलाय, पण याच्या पुढे मी घेणार आहे.
नावाने काही का आलेला प्रत्येक अतिथीचं स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे. स्वागतम सुस्वागतम या म्हणून आपलं सहर्ष स्वागत करतो.
देवराज, आम्ही इथं तुमचा स्वागत स्वीकारण्यासाठी आलो नाही.
बोलण्याचा मतितार्थ
आम्ही इथं आलोय तो तुम्हाला आव्हान देण्यासाठी म्हणून.
आव्हान, आणि ते देखील या देवेंद्राला.
होय देवराज, आव्हान त्यालाच दिलं जातं जो आव्हानात्मक असतो, त्यालाच आव्हान दिलं जातं.
काय हम्म योग्य,
देवराज, आजपर्यंत या देवतांचे शास्त्र म्हणून या देव साम्राज्यावर तुमचा वचक आहे.
नक्कीच.
साऱ्या देवतांना देवतांचा शास्त्र म्हणून तुम्ही न्यायदान देता. देवराज, मग याच तुमच्या देव सिंहासनावरून तुम्हाला खाली पाडून या देव सिंहासनावर आमचा अधिकार गाजवण्यासाठी आम्ही चाललो.
थांबा लंकाधीश रावण, केवळ स्वर्ग साम्राज्य अधिराज्य गाजविण्यासाठी, या देवेंद्राला त्याचं आसन सोडविण्यासाठी तुम्ही आव्हान करताय.
निश्चितच
परंतु मला सांगाव, केवळ भक्ती मार्गाच्या योग्य करून शतयज्ञाची सांगता आमच्या हातून घडली आणि म्हणून त्रयी देवतांनी हे आसन आम्हाला वाहन केलेलं आहे. अर्थात हे आसन जर का आपल्याला हवं असेल, शतयज्ञ परिपूर्ण करा आणि त्याच वेळी हे आसन आपण प्राप्त करू शकता.
देवराज, हे देवतांचं साम्राज्य मिळवण्यासाठी तुम्ही शतयज्ञांची सांगता केली, तुम्ही भक्ती मार्गाचा आधार घेतलात आणि हे देवसिंहासन तुम्ही मिळवलं, म्हणून मी तसं करू असं तुम्हाला वाटतं?
काय नक्कीच. हो, हा पर्यायी मार्ग आहे.
दुसऱ्यानं मिळवलेल्या वाटेनं मी केव्हा चालत नाही.
अरे वा,
मी माझी स्वतःची वाट स्वतः निर्माण करतो. तुम्ही जर भक्ती मार्गाने हे मिळवलेलं असाल, देवराज, माझ्या अंगी शक्ती आहे, मी शक्ती सामर्थ्याचा उपयोग करून ही देव सिंहासनाला लाथाडण्यासाठी आलेलो आहे.
हाय थांबा लंकाधीश रावण, केवळ स्वतःच्या पराक्रमावर हा तुमचा अति आत्मविश्वास आहे. हा तुमचा अति आत्मविश्वास तुमच्या आत्मनाशात कारणीभूत ठरू शकतो, एवढं मात्र ध्यान ठेवा.
देवराज, प्रत्येक वाडी संघर्षाची असते आणि संघर्ष केल्याशिवाय कुणालाही केव्हा मोठेपणा मिळत नाही.
हाय मुळीच नाही.
आणि म्हणूनच म्हणतोय, आजपर्यंत माझ्या समोर आलेला प्रत्येक स्पर्धेला मी चीत केलंय तसं तुम्हालाही करणार हा माझा उद्देश आहे.
हे लंकाधीश, केवळ भक्ती मार्गाचे योग्य करून हे आसन मी मिळविलंय, परंतु तेवढं शक्ती सामर्थ्य माझ्या देखील अंगी आहे. या विश्वावर जेवढी संकट निर्माण झाली, स्वर्ग साम्राज्यावर ज्यांनी ज्यांनी चाल केली त्या प्रत्येकाला प्रत्येक आव्हान आम्ही दिलेलं आहे. प्रत्येकाला प्रतिस्पर्धी म्हणून आम्ही उभे आहोत.
देवराज, जसं मागं घडलं भूतकाळात प्रत्येक वेळी तसं घडायला तसं सांगता येत नाही.
काय
बापानं कर्तृत्व केलं म्हणून तसंच मुलाच्या हातून होईल हे सांगता येत नाही. आणि तसं जर झालं असतं जगाचा इतिहास बदलावा लागला नसता.
मुळे नाही
एक लक्षात ठेवा, तुम्हाला आव्हान देतोय, तुमच्यात जर शक्ती असेल, तुमच्या सामर्थ्य असेल, तुमच्या बल असेल तर या दशाननाशी भिडण्याचं कर्तव्य करा.
काय ते? मग लंकाधीश रावण, तुमच्या पराक्रमासमोर माझा पराक्रम तुम्हाला पटवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
मग देवराज, मी काय केलं याची तुम्हाला प्रतिज्ञा देण्यासाठी तुला सुर तुला मिले असुर गण मला मिले, तुरा सुर तुला मिले, तुला सुर तुला मिले, तुला सुर तुला मिले, तुरा सुर तुला मिले, असुर गण मला मिले, स्वर्ग महागरुड मिले, दास स्वर्ग महागरुड मिले, स्वर्ग महागरुड मिले, स्वर्ग महागरुड मिले, दास के जगी कोण मध्यम वीर, जगी कोण मध्यम वीर, कोण जगी मान्यवर कोण जगी मान्यवर, कोण जगी मान्यवर, कोण जगी मान्यवर सांग दुसरा, जगी कोण मध्यम वीर, जगी कोण चाल समोर.
मग ही तुमच्या मूर्ती म्हणून माझ्यासाठी आता मूर्ती करून या मी ते करी या.
आहा, तुझ्या समाधीच्या पुढं उभं आभाळ वाकल, तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फीक झाल. गाता देवा तुझी ओवी, गेली जीवाची काजळी, अंतरात ज्योत तेवली, तूच देवा वाट दावली. घुमला गजर आभाळी, माय माझी माऊली. आहा, माऊली माऊली चित्त तुझ्या पाऊली, माऊली माऊली चित्त तुझ्या पाऊली, घुमला गजरा भाळी, माय माझी माऊली.
सावधान देवराज, सावधान. अरे देव हो देवराज, अरे कुठं जाणार तू? येतोय हा लंका आणि श्रावण.